Hello, नमस्कार. मी पर्णिका आणि माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. खरं तर तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल की हा जो व्लॉग आहे हा गावाकडचा आहे, कोकणातला. गेल्या महिन्यात मी गावी गेले होते माझ्या काही मित्रांसोबत आणि त्यांना कोकण फिरायचं होतं. तर त्यावेळेचे व्हिडिओ पोस्ट करायचे राहून गेले, तर मी ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आम्ही काय काय मज्जा केली. आणि आम्ही सर्वजण चाललो आहे एका सुंदर अशा बीचवर. खरं तर ते माझं खूप आवडतं बीच आहे. तर आम्ही तिथे पोचल्यानंतर माझा भाऊ म्हणू लागला की आपण थोडंसं वरती चढून जाऊया, कारण तिथून खूपच सुंदर व्ह्यू दिसतो त्या बीचचा. पण एवढं वरती चालत आल्यानंतर समजलं की तिथून बंद आहे. पाहा ना किती सुंदर दिसतोय हा किनारा. थोडा वेळ बीचवर एन्जॉय करून आम्ही निघालो खवणेला जायला. इथे आम्ही स्पेशली कायाकिंग करण्यासाठी आलो होतो. तुम्हाला देखील कायाकिंग करायचं असेल कोकणात आल्यावर तर तुम्ही खवणे बीचला येऊ शकता. आणि त्यानंतर आम्ही इथे खूप जास्त मजा केली. पहा,
मला काही जमत तर नाहीये. माझा भाऊ एकदम छान. <laughs> आणि हे बघा काय करतायत, हे चालले पण हे कोकणातले नसून इतके छान करतायत आणि आम्ही अडकलो इथे. आमची बोट आज इथंच पलटी होणार आहे.
आम्ही ज्या ठिकाणी कायाकिंग केलं त्यांचं नाव आहे Sandeep Kayaks.
तिथे नको.
Per person two hundred rupees अशी कायाकिंग करण्यासाठी फीज आहेत, ज्यामध्ये तुम्ही एक तास मज्जा करू शकता. आम आम्ही जिथे कायाकिंग केलं ते काका खरंच खूप चांगले होते. त्यांनी आम्हाला ऑलमोस्ट एक दीड एक तासापेक्षा जास्त, आम्ही दीड तास तरी आतमध्ये मज्जा करत होतो आणि हा कायाकिंग करण्याचा अनुभव खूपच सुंदर होता. तुम्ही देखील जर कोकणात येत असाल केव्हा तर वेंगुर्ला तालुक्यातील खवणे बीचला जाऊन कायाकिंगचा नक्की आनंद घ्या. माझे व्लॉग्स जर तुम्हाला आवडत असतील तर नक्की कमेंटमध्ये कळवा आणि लाईक करा. भेटूया अशाच एका नवीन व्लॉगमध्ये. Bye bye.